अनाथांची माय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पद्मश्री सिंधुताई सपकाळ यांचे मंगळवारी दुःखद निधन झाले. त्यांना श्रद्धांजली अर्पण करीत अमरावतीच्या उपमहापौर संध्या टिकले यांनी सिंधुताई सपकाळ यांच्या अमरावती दौऱ्यातील आठवणींना उजाळा दिला आहे.
सिंधुताई सपकाळ आज आपल्यामध्ये नाही आहे. त्यांच्या जाण्याचं दुःख सर्वांनाच आहे. अनंत अडचणीवर मात करत सिंधुताईंनी आपल्या जीवनाचा प्रवास सुरू केला. त्यांच्याबद्दल खूपदा ऐकलं होतं, वाचलं होतं आणि चित्रपटसुद्धा बघितला होता. खूप त्यांची इच्छा होती की त्यांना एखाद्या मोठ्या कार्यक्रमात बोलवायचं, त्यांच्यासाठी कार्यक्रम घ्यायचा आणि अमरावती शहरामध्ये आपल्या ज्या भगिनींसोबत त्यांची भेट झालेली नाही, माझ्यासोबत त्यांचीसुद्धा भेट घालून त्यांना ऐकावं. तर एकदा असंच पुण्याला गेली आणि पुण्याला त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांच्या वाड्यावर गेली, संपूर्ण वाडा फिरून झाला, त्यांची भेट झाली आणि भेट झाल्यानंतर त्यांनी कार्यक्रमाला येण्याचा होकार दिला, तारीख दिली आणि त्या तारखेला कार्यक्रम आयोजित केला. त्यांनी सांगितलं की मी अमरावतीला निश्चित येईल, विदर्भात यायला मला आवडतं, परंतु घरचं जेवण माझ्यासाठी बनवशील तर त्यांना मी सहज, आणि विदर्भातलं जेवण मला खूप आवडतं, मी सहज विचारलं, माई तुम्हाला पुरणपोळी चालेल का? तर त्यांनी होकार दिला आणि मी घरी आल्यानंतर माझ्या मैत्रिणी रश्मिताई पाटील यांच्याकडे सहज विषय काढला की मी सिंधुताई सपकाळ आपल्या इथे येत आहेत आणि त्यांना पुरणपोळी पण चालेल. तर त्यांनी सांगितलं की माझ्याच घरी पुरणपोळीचं जेवण बनवते. त्यांनी पुरणपोळीचं जेवण त्यांच्या घरी केलं आणि आम्ही सगळ्यांनी अगदी 12 वाजता सांस्कृतिक भवन येथे कार्यक्रमाला सुरुवात झाली. खूप मोठ्या स्वरूपाचा तो कार्यक्रम झाला, मोठ्या प्रमाणात तो कार्यक्रम एवढा की सांस्कृतिक भवनमध्ये जागासुद्धा महिलांना बसायला उरली नव्हती. एवढा मोठा कार्यक्रम महिला माईंना ऐकायला आल्या होत्या. माईंना ऐकताना सगळ्यांना माई जेव्हा गेल्या तेव्हा प्रत्येकीला असं वाटत होतं का माईच्या सहवासात जावं आपण, त्यांच्यासोबत एक फोटो घ्यावा. त्यांनी अनेक महिलांनी तर माईंचा साडी चोळी देऊन सत्कारसुद्धा त्या स्टेजवर केला. सावली बचत गटाच्या महिला असो किंवा आणखी माझ्या प्रभागातील अनेक महिलांनी, शहरातील अनेक महिलांनी माईंना साडी चोळी देऊन त्यांचा सत्कार केला. आम्ही सुद्धा माईंचा सत्कार केला. त्यावेळेस स्टेजवर प्रवीण भाऊ पोटे, महापौर, आयुक्त, उपायुक्त, महिला बालकल्याण सभापती, माझ्या सर्व नगरसेवक, नगरसेविका भगिनी अशा उपस्थित होत्या.
Vidarbha news bureau, Amravati.